नमस्कार मंडळी, आपण आता गावाकडून ही पाथरची भाजी आणली, पाथरीची भाजी. चला म्हणलं याचं कालवण करून खावा, लई मस्त लागते रानभाजी मित्रांनो, लई मस्त लागते आणि आयुर्वेदिक भाजी असते बघा. मुतखड्यावाल्या लोकांनी तर अवश्य खायला पाहिजे ही पाथरीची भाजी. पित्तावाल्या लोकांनी, मुतखड्यावाल्या लोकांनी, ज्यांना उष्णतेचा त्रास आहे अशा लोकांनी पण ही पाथरीची भाजी खायला पाहिजे. पित्त कमी करणारी भाजी, उष्णता कमी करणारी भाजी, कफ कमी करणारी भाजी, सगळे सगळे फायदेचे, आयुर्वेदिक फायदे त्या भाजीचे, त्याच्यामुळं खाल्लीच पाहिजे ही भाजी. आणि आपण मस्तपैकी आज ही भाजी बनवणार आहोत मित्रांनो. तसेच बायाच्या ज्या समस्या असतात त्या समस्या पण ही दूर करणारी भाजी. असे हिचे आयुर्वेदिक खूप फायदे आहेत. आणि भेटायला बी काही हिला विकत आणायची गरज नाही, फुकट रानात जायचं आणि उपटून आणायचंच काम आहे. किती बी भाजी असते रानामध्ये, फवारा मारलेला नसतो, काही नसतो, खात टाकलेला नसतो, कुठं बी भाजी ही उपलब्ध असते बघा. आता ही आपली भाजी निसायला लागली, माझी बायको अश्विनी नाव तिचं, ती निसायला लागली आता. म्हाताऱ्या बाया सांगायच्या आम्ही ही भाजी ना शेतामध्ये गेलो की खुरपायला अशी कच्ची खायचो म्हणायच्या, या चटणी संग त्याच्या संग, कारण त्याच्यामुळं त्या बाया आज या धडधाकट बाया बघा, अजून म्हाताऱ्या बाया पण काना काना झाला त्यात, त्यांचे गुडघे दुखत नाहीत, कंबर दुखत नाहीत अजून. इतकी ताकदवर भाजी मित्रांनो. पण आधुनिक काळामध्ये ना आपण लोक प्रगती झाली म्हणतो, पण ते मला काही प्रगती वाटा नाही, कारण हे ताकदवर भाजी आपण खायना तर दुसरंच पिझ्झा बर्गर असलं खातो, ते चांगलं नाही बघा. त्याच्यामुळे आता ही रानातून आणली आणि आता आपण ही जी कालवण करून खाणार आहेत मित्रांनो. या बघा ही पाथरीची भाजी आता कट करून घेतली, चला कालवण करायला सुरुवात करू. भाजी टाकली आणि आता काय ही भाजी शिजून घ्यायची आपल्याला. आज कालवण बनवायची, आज काय सुकी भाजी बनवायची नाही, आज पातळ रशाची भाजी बनवायची मित्रांनो आपल्याला. पाथरीची भाजी बघा थोडी शिजायला बाकी आहे अजून. पाणी काढून घेतले आता या भाजीमधलं. बघा कोथिंबीर घेतली बघा ते भाजीला घालायला कोथिंबीर ही. ह्या बघा हे लसूण टाकलाय आणि आता कोथिंबीर टाकायची आणि हे दोन्ही आपल्याला कांडून घ्यायचे. हे पीठ टाकून घेतले थोडं भाजीला घटपणा यावं म्हणून. मसाला डबा आहे, आता ह्यातलं साहित्य आपण वापरणार आहे पोरावं मित्रांनो. हे तेल टाकून घेतले आपण, कांडण का आपण टाकून घेऊ.
हे चटणी टाकली, मसाला, शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ आपण आता. हे टाकून घेऊ. हे डाळ टाकून घेऊ थोडी आणि मस्त आता 5 मिनिटं शिजून देऊ आपण. 5 मिनिटं शिजून द्यायची. अशा प्रकारे मित्र हो आपली पाथरीची भाजी तयार आहे. या जेवायला बरं तुम्ही पण. अगदी मस्त आहे बघा, वास आता मस्त मस्त वास येतोय ना. चला मग जेवू आपण, भेटू पुन्हा पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हो, या चॅनलवर नवीन असला ना तर हे आपल्या हक्काचं चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब नक्कीच करा. म्हणजे आम्ही पुढल्या बनलेले कालवणं, भाकरी, रेसिपी हे आपल्यापर्यंत पोहोचन. भेटू पुन्हा. सुखी राहा, मस्त राहा, हसत राहा, खेळत राहा. गुड बाय मित्रांनो.